कोल्हापूर जिल्ह्याचाच एक महत्त्वाचा भाग असणारा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा राजकीय पुढाऱ्यांच्या नजरेतला महत्त्वाचा मतदारसंघ मानला जातो. अनेक वर्ष काँग्रेस आणि पुढे राष्ट्रवादीने या मतदारसंघावर राज्य केलं. त्यानंतर शिवसेनेचा इथं उदय झाला. विशेषतः लोकसभा असो की राज्यसभा, माने घराण्याचा प्रभाव हातकणंगलेवर कायम दिसून आला आहे. या लोकसभेतही शिवसेनेनं इथं बाजी मारली, पण ठाकरेंच्या नाही तर शिंदे सेनेचे धैर्यशील माने 14,723 मतांनी विजयी झाले. तर त्यांनी ठाकरे सेनेचे माजी आमदार Satyajeet Patil सरुडकर यांचा पराभव केला. त्यामुळे दोन शिवसेनेच्या ताकदीमध्ये इथं शिंदेची शिवसेना सरस ठरली. कोल्हापूर लोकसभेतल्या मोठ्या पराभवानंतर धैर्यशील मानेंच्या या विजयामुळे इथं मात्र महायुतीचा आत्मविश्वास वाढला. तर महाविकास आघाडीचा पाठिंबा नाकारत निवडणुकीत उतरलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या मतदारसंघात शेतकरी संघटनेची ताकद असली तरी लोकसभेइतकी ती नक्कीच मोठी नव्हती आणि याचाच फटका राजू शेट्टी यांना बसला. आता लोकसभेच्या या तिरंगी लढतीनंतर सगळ्यांचं लक्ष आहे ते इथल्या आगामी विधानसभा निवडणुकांकडे. विधानसभेत इथं कुठल्या ठाकरेंची ताकद चालणार, कोणाला या मतदारसंघात हाती लागणार? आता लोकसभेच्या तिरंगी लढतीनंतर सगळ्यांचं लक्ष इथल्या आगामी विधानसभा निवडणुकांकडे लागलं आहे. विधानसभेत इथं कुणाची ताकद चालणार, कोणाला हा मतदारसंघ हाती लागणार यावर अनेक विधानं सुरू आहेत. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे हातकणंगले विभागातील विधानसभांचं चित्र, हेच आपण आज जाणून घेऊयात. विधानसभा 2024चा लेखाजोखा मांडूयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. पूर्वी इचलकरंजी नावाने ओळखल्या जाणाऱ्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील 4 आणि सांगली जिल्ह्यातील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले आहेत. यात शाहूवाडी, हातकणंगले, इचलकरंजी आणि शिरोळ हे कोल्हापूर जिल्ह्यात, तर इस्लामपूर आणि शिराळा या सांगली जिल्ह्यातील मतदारसंघांचा समावेश होतो. आता 2019 साली इथं कशी परिस्थिती होती, तर पहिल्याच मतदारसंघ असणाऱ्या शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे विद्यमान आमदार Satyajeet Patil व जनसुराज्याचे माजी आमदार विनय कोरे यांच्यात काट्याची लढत झाली. या लढतीत जनसुराज्य पक्षाचे डॉक्टर विनय विलासराव कोरे यांना 1,24,868 एवढी मते मिळाली आणि ते विजयी झाले. शिवसेनेचे Satyajeet Patil सरुडकर यांना 97,005 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. शिवसेनेचे Satyajeet Patil सरुडकर यांचा तब्बल 27,863 मतांनी पराभव पत्करावा लागला. एक प्रकारे हा विजय मिळवून विनय कोरे यांनी गेल्या निवडणुकीतील निसटत्या पराभवाचा वचपा काढल्याचं या निकालातून स्पष्ट होतं. यावर्षी सरुडकर हे ठाकरे गटाकडून लोकसभेला उभे राहिले होते, मात्र त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यांना त्यांच्या शाहूवाडी तालुक्यात 22,000चे भक्कम मताधिक्य मिळाले होते. लोकसभा निवडणुकीवेळी सरुडकर यांनी खासदार म्हणून काम पाहावे तर विधानसभेसाठी रणवीर सिंग गायकवाड यांना संधी द्यावी अशी चर्चा झाली होती. मात्र आता त्यांचा पराभव झाल्यामुळे पुन्हा तेच निवडणूक लढवणार की माजी खासदार उदयसिंगराव गायकवाड यांचे नातू जिल्हा बँकेचे संचालक रणवीर सिंग गायकवाड यांना ठरल्याप्रमाणे संधी मिळणार याची उत्सुकता लागून आहे. यानंतर हाय व्होल्टेज लढतीमध्ये सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे राजूबाबा आवळे यांनी शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर सुजित मिंचेकर यांचा 6,770 मतांनी पराभव केला.
तर राजूबाबा आवळे हे 73,720 मतं घेऊन विजयी झाले होते. तर त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी आमदार सुजित मिणचेकर यांना 66,950 एवढी मते मिळाल्याने राजूबाबा आवळे यांचा विजय निश्चित झाला. यानंतर 44,562 मते घेत जनस्वराज्याचे अशोक माने हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. या मतदारसंघात मिणचेकरांबाबत पसरलेली नाराजी आणि सेना भाजपच्या अंतर्गत वादामुळे काँग्रेसला विजय मिळाला. तसेच या विजयात राष्ट्रवादीबरोबरच शेतकरी संघटनेचे भक्कम साथ दिल्याचं निकालातून स्पष्ट झालं. यानंतर लक्षवेधी ठरलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार सुरेश हाळवणकर यांचा तब्बल 49,810 मतांनी पराभव करीत माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी विजय मिळवला. अपक्ष मैदानात उतरलेल्या आवडे यांना 1,16,886 एवढी मतं तर हाळवणकर यांना 67,076 इतकी मतं मिळाली. 2019च्या पूर्वीच्या दोन विधानसभा निवडणुकीत श्री आवाडे यांना पराभव पत्करावा लागला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असताना त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला व इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यांनी ती लढवली आणि जिंकली सुद्धा. यानंतर शिरोळ विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 90,038 मते मिळवून शिवसेनेचे विद्यमान आमदार उल्हास पाटील यांचा 27,824 मतांनी पराभव केला. आघाडीची उमेदवारी डावलून अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरलेल्या राजेंद्र पाटील यड्राव यांच्या पराभवाच्या हॅट्रिकला जोरात ब्रेक लागला आणि त्यांनी मोठा विजय साकारला. तर त्यांचे प्रतिस्पर्धी भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार उल्हास पाटील यांना 62,214 एवढी मते मिळाली. यानंतर इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा एक भाग असून तो महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यात आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे 1,15,563 मते मिळवून विजयी झाले. या मतदारसंघात राष्ट्रवादीकडून जयंत पाटील, अपक्ष निशिकांत पाटील व शिवसेनेचे गौरव नायकवडी यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली. अपक्ष निशिकांत प्रकाश पाटील यांना 43,394 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. म्हणजेच राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी 72,169 मतांची आघाडी घेत विरोधकांना चांगलीच धूळ चारली आणि पुन्हा एकदा इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात एक छत्री अंमल दाखवून दिला. यानंतर या विभागातील शेवटचा मतदारसंघ तो म्हणजे shirala vidhan sabha मतदारसंघ. हा सुद्धा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा एक भाग असून सांगली जिल्ह्यात आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत इथं भाजप विरुद्ध राष्ट्रवादी याच्यापेक्षा नाईक विरुद्ध नाईक अशी आगळी वेगळी लढत रंगली होती. त्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंग नाईक 1,01,933 मते मिळून विजयी झाले, तर भाजपचे शिवाजीराव नाईक यांना 76,002 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. भाजपचे शिवाजीराव नाईक यांना 25,931 मतांनी पराभव स्वीकारून आपली आमदारकी मानसिंग नाईक यांना सोपवावी लागली. एकूणच 2019चा निकाल बघितला तर सध्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे राजूबाबा आवळे, शाहूवाडीमधून जनसुराज्याचे विनय कोरे, इचलकरंजीमधून अपक्ष प्रकाश आवाडे, शिरोळमधून अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर, इस्लामपूरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मानसिंग नाईक हे विद्यमान आमदार आहेत. याचाच अर्थ हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद आपल्याला दिसून येते.
फुटीनंतर इथले आमदार अजित पवारांसोबत गेल्यानं महायुतीसाठी ही दिलासादायक बाब ठरली. लोकसभेत महायुतीनं इथं यश मिळवलं, मात्र कोल्हापूर जिल्हा त्यांना पूर्णपणे काबीज करता आला नाही. याचा अर्थ संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीची 50-50% ताकद इथं बघायला मिळते. त्यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभा इथं महायुती जिंकणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी हातकणंगलेमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.